नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे जी तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. ठाणे महानगरपालिकेची भरती जी 2025मध्ये होणं अपेक्षित आहे, याच्या 1777 जागा यांच्या संदर्भामध्ये जाहिरात लवकरच येणार आहे. त्याच्या संदर्भातली बातमी आहे आणि ही जाहिरात कधी येणार आहे, कोणती पदं असणार आहेत आणि ती किती पदं आहेत यावर थोडक्यात आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवेची तयारी करताय, मग ती तलाठी भरती असू देत, महानगरपालिकेची भरती असू देत, नगर परिषदेची भरती असू देत, भविष्यात येणारी ग्रामसेवकाची भरती असू देत, यासाठी इन्फिनिटीमध्ये ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची एक बॅच उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये सरळ सेवेसाठी लागणाऱ्या मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल, अंकगणित आणि बुद्धिमत्ता या सगळ्यांचा परिपूर्ण अभ्यास आपण कव्हर करून घेत असतो परीक्षा केंद्री. आणि याची फी केवळ आणि केवळ 999 रुपये फक्त फी आहे आणि ह्या बॅचची जी व्हॅलिडिटी आहे ती 1 वर्षाची इतकी आहे, हे समजून घ्या. म्हणजे मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल, गणित, बुद्धिमत्ता हे सगळे घटक आपण त्याच्यामध्ये काय करतो, कव्हर करत असतो. हे ठाणे महानगरपालिकेच्या जी परीक्षा होणार आहे याच्यासाठी सुद्धा ही बॅच फार महत्त्वाची आहे. आता एकूण काय बातमी काय होती ते समजून घेऊयात. ठाणे महानगरपालिकेत तब्बल 1770 पदांची भरती येणं अपेक्षित आहे आणि झालंय काय की गेल्या 2 वर्षापासून ही भरती रखडलेली आहे आणि आता त्याला चालना मिळण्याची शक्यता जास्त आहे. ज्यामध्ये ते म्हणतायत की जवळपास 1770 कर्मचारी पदांची मेगा भरती मार्गी लागण्याची चिन्ह आहेत. मेगा भरती आहे हे लक्षात ठेवा. आणि भरतीसाठी पालिका प्रशासन ऑगस्ट महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करणार आहे. ऑगस्ट महिन्यात म्हणजे ह्याच ऑगस्ट महिन्यात, ऑगस्ट 2025 मध्ये ह्याची जाहिरात प्रसिद्ध होईल, यासाठी आपण प्रिपेअर्ड असलं पाहिजे. तर त्यामुळे गणपतीनंतर थेट परीक्षा होणार आहे. ऑगस्टमध्ये जाहिरात येईल, गणपतीचा जो सगळ्यात मोठा सण आहे तो सण झाल्यानंतर परीक्षा होईल आणि दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्यानं नियुक्तीपत्र देत कर्मचाऱ्यांना कामावर रुजून करून घेणार आहेत. म्हणजे जाहिरातील ऑगस्टमध्ये, गणपतीनंतर परीक्षा होईल आणि दिवाळीपर्यंत ते काय म्हणतात की दिवाळीपर्यंत सगळे जे कर्मचारी आहेत 1700 जे आपण म्हणतोय 70 यांना नियुक्तीपत्र देणार आहेत आणि लवकरात लवकर ते त्यांना कामावर रुजू करून घेणार आहेत. म्हणजे ही प्रक्रिया फार वेगानं होणार आहे, त्यासाठी तुम्ही तयार राहा. बघा, पदभरती 1770 असली तरी त्यामुळे लाखोंनी अर्ज येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व भरती प्रक्रिया कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय पार पाडण्यासाठी TCS, Tata consultancy TCS ची मदत घेतली जाईल आणि त्यांच्या माध्यमातून ही परीक्षा होणार आहे, बरोबर. आणि आपली जी बॅच आहे जी सरळ सेवेची ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची, ही त्याच परीक्षा पद्धतीच्या आधारावर आहे. बघा, आता याच्यात कोणकोणती पदं आहेत बघा. पालिकेत कार्यकारी अभियंताची, कार्यकारी अभियंता मी इथं लिहितो बघा कोणकोणती पदं आहेत. पहिलं कार्यकारी अभियंता याचं पद आहेत, 5 पद आहेत. त्याच्यानंतर सांगितले कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता याची जवळपास 77 पदं आहेत, बरोबर. आणि हे कनिष्ठ अभियंता नागरी आणि कनिष्ठ अभियंता याची 66 असे, म्हणजे हे कनिष्ठ अभियंता नागरी आणि कनिष्ठ अभियंता अशी 66 प्लस 77 असे 165 पदं रिक्त आहेत आणि त्यापैकी 68 पदे भरले गेलेली आहेत. मात्र 382 रिक्त पदांवर भरती होण्याची काय आहे, शक्यता आहे. विशेष म्हणजे पहिल्या टप्प्यात 180 फायरमन कायमस्वरूपी घेण्यात येणार आहेत. फायरमन सांगितलेलं आहे, फायरमन हे किती आहेत, जवळपास 180 सांगितलेले आहेत. आरोग्य विभागात 250 परिचारक, सुमारे 800 वैद्यकीय अधिकारी, परिचारक बघा 250, परिचारक 250, त्याच्यानंतर 800 वैद्यकीय अधिकारी 800. या विभागात सुमारे पदांची भरती होणार आहे. उमेदवारांना अर्ज सादर करावे लागणार आहेत, ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे आणि मुलाखती नसल्या असं म्हटलं जात आहे. म्हणजे एक प्रकारे ती सरळ सेवेसारखीच असणार आहे, ऑनलाईन स्वरूपाची परीक्षा होईल जशी TCSची होती. परंतु महत्त्वाची बातमी आहे की 1770 म्हणजे सगळी पदं मिळून, म्हणजे हे तर आपण म्हणतोय की हे आपण सांगितलेले आहेत, पण क्लास 1 पासून ते फायरमनपर्यंत वैद्यकीय अधिकारी जवळपास 800 पदं आहेत यासाठी. आणि सिलेबस आपल्याला माहीतच आहे की जो सरळ सेवेचा सिलेबस आहे, मराठी आहे, गणित, अंक, बुद्धिमत्ता आहे, विज्ञान आणि इंग्रजी आणि सामान्य ज्ञान आहे. हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या परीक्षेसाठी मित्रांनो आपण प्रिपेअर्ड असलं पाहिजे. याच्यासाठीची जी माहिती होती, बातमी होती, मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. अशाच स्वरूपाच्या माहितीसाठी इन्फिनिटीचा चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हे महत्त्वाचं वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आत्ताच्या याच्यामध्ये आपण थांबूयात. नवीन माहितीसाठी पुन्हा भेटत राहू. धन्यवाद.